मग एक छोटासा विषय राहतो, तो कुठला? तर स्वयं पुनर्विकास, सेल्फ Redevelopment. आणि मग ह्याच्यासाठी काही गाईडलाईन्स आले आहेत का? तर हेच guidelines fourth July two thousand नाईन्टीनचे guidelines. मग इकडे तर आपण डेव्हलपर अपॉइंट करतो, तर स्वयं पुनर्विकासामध्ये काय करायचं? हे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये मॅक्सिमम आपण स्वयं पुनर्विकास करू शकतो. तर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये स्वयं पुनर्विकास करताना आपण डेव्हलपरच्या शूजमध्ये एंटर करायचं आणि कॉन्ट्रॅक्टर जिथे आपण नियुक्ती करतो बिल्डिंग कन्स्ट्रक्शन करण्यासाठी, ते कॉन्ट्रॅक्टरची appointment fourth July two thousand नाईन्टीनच्या सर्क्युलरप्रमाणे करायचं. तसंच टेंडर मागवायची आणि कॉन्ट्रॅक्टरची नियुक्ती करायची. आणि मग स्वयं पुनर्विकासामध्ये आपल्याला फंड्स कुठून येणार? तर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला Mumbai मध्ये Mumbai जिल्हा मध्यवर्ती bank, Mumbai district central cooperative bank आणि Maharashtra स्टेट कोऑपरेटिव्ह बँक जे आहे ते स्वयं पुनर्विकासाला फंडिंग करते. फंड्स जे आहे ते तिथून तुम्ही आणू शकता तुमच्या स्वयं पुनर्विकासाच्या प्रोजेक्टमध्ये. प्रपोजल तुम्हाला बँकेला सबमिट करावं लागेल आणि सबमिट झाल्यावरती बँकेने तुम्हाला जर स्वी प्रपोजल स्वीकारलं तर तुम्हाला स्वयं पुनर्विकासाचं जे काही फंडिंग आहे ते बँक पुरवण्याची जबाबदारी घेते. तुमचे जसे जसे स्टेजेस कन्स्ट्रक्शनचे होतात तसे तसे ते तुम्हाला स्टेट कोऑपरेटिव्ह बँक तुम्हाला फंड करते, Mumbai central district central cooperative bank तुम्हाला फंडिंग प्रोव्हाइड करते. तर अशा तऱ्हेने देखील स्वयं पुनर्विकासाचा एक ऑप्शन जो आहे तो तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. स्वयं पुनर्विकासाचा ऑप्शन एक्सप्लोअर का करायचा? Redevelopment पेक्षा स्वयं पुनर्विकास का चांगलं? सोपं आहे. स्वयं पुनर्विकास जर आपण बघितलं तर स्वयं पुनर्विकासाचं डेफिनेशन असं आहे की Redevelopment मध्ये जो डेव्हलपर शेवटला प्रॉफिट घेऊन जाणार आहे तोच प्रॉफिट आपल्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये जे आता मेंबर्स आहेत त्या मेंबर्सना डिस्ट्रीब्यूट करायचं, ह्यालाच स्वयं पुनर्विकास बोलतात. उदाहरणार्थ जर समजा आपल्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये बिल्डर तीस कोटी चाळीस कोटी जे काही शेवटला प्रॉफिट घेऊन जाणार आहे ते तीस चाळीस कोटी आपल्या प्रत्येक मेंबरला डिस्ट्रीब्यूट करायचे. कसे डिस्ट्रीब्यूट करायचे? तर इन टर्म्स ऑफ एरिया, म्हणजे वाढीव एरिया द्यायचा आणि कॉर्पस वाढीव द्यायचा. अशा तऱ्हेने स्वयं पुनर्विकास जो आहे तो कोऑपरेटिव्ह housing society करू शकते. यामध्ये डेव्हलपर जे त्यांना घर देणार आहे त्याच्यापेक्षा जास्त पटीने घर जे आहे ते त्यांना एरियाचं घर त्यांना मिळू शकतं आणि कॉर्पसही अधिक मिळू शकतो. स्वयं पुनर्विकासाचा हा मुख्य फायदा लाभ आहे. दुसरा लाभ असा आहे की Redevelopment मध्ये लिटिगेशन्स होऊ शकतात. थर्ड पार्टी तुमच्या प्लॉटमध्ये एंट्री करते आणि तुमच्या प्लॉटवरती थर्ड पार्टी डेव्हलपर जो आहे तो तिथे बांधकाम करत असतो, तर त्यामुळे थर्ड पार्टी राईट्स क्रिएट होतात. स्वयं पुनर्विकासामध्ये तुम्हीच डेव्हलपर आहात, त्यामुळे तुम्हीच खरेदी विक्री करता, तुम्हीच लोकांना फ्लॅट्स विकता, तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची तुम्ही अपॉइंटमेंट करता, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं थर्ड पार्टी इंटरेस्ट स्वयं पुनर्विकासामध्ये कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये क्रिएट होत नाही.
तर हा एक दुसरा ॲडव्हान्टेज आहे की लिटिगेशनचं प्रमाण कमी असतं. फक्त योग्य नियोजन, योग्य फायनान्शियल स्टेबिलिटी आणि फिजिबिलिटी रिपोर्ट मेंटेन करून तुम्ही आपलं स्वयंपुनर्विकासाचं कन्स्ट्रक्शन जे आहे ते करू शकता. इतर लाभ अजूनही आहेत. काही संस्थेनी sustainable development, eco friendly development असे काही जे आहेत ते क्रिएट केलेले आहेत. आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला नवीन ॲम्युनिटीज ज्या आता बाहेरगावामध्ये वापरायला जात आहेत त्या ॲम्युनिटीज तुम्ही इथे आणू शकता. रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे, सोलार सिस्टम आहे, सेंट्रलाइज ए सी सिस्टम आहे. अशा काही ज्या नवीन नवीन उपक्रम आहेत ते तुम्ही तुमच्या बिल्डिंगमध्ये स्वयंपुनर्विकासाच्या माध्यमातून घेऊन येऊ शकता. बरेचसे संस्था असे उपक्रम ऑलरेडी करत आहेत. तुम्ही त्या संस्थेंना भेट देऊन ते बघू शकता आणि त्याप्रमाणे आपलाही स्वयंपुनर्विकास करू शकता. हा त्यामधला सगळ्यात लाभदायक गोष्ट आहे. अडचण येते ती म्हणजे Redevelopment आणि स्वयंपुनर्विकासाला अप्रुव्हल्सची. आपण म्हणतो की डेव्हलपर म्युन्सिपाल्टीमध्ये जाईल, प्लॅन्स अप्रूव्ह करेल, आपल्याला अप्रूव्ह करता येईल का? तर अशी बरीचशी उदाहरणं आपल्याकडे आहेत जिथे स्वयंपुनर्विकासामध्ये मेंबर्स लोक स्वतः जाऊन फॉलोअप करत गेले आणि डेव्हलपरपेक्षा फास्ट प्रमाणामध्ये त्यांनी अप्रुव्हल्स घेऊन आले. Not only approvals घेऊन आले, पण जो लागणारा खर्च आहे, बऱ्याच वेळेला असं सांगितलं जातं की म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये आपल्याला खर्च येतो, तर त्यांना जो खर्च आलेला आहे तो पाच हजार रुपये खर्च आलेला आहे. कुठला? ट्रॅव्हलिंग एक्सपेन्स. म्हणजे चार चार सहा सहा महिन्यामध्ये त्या लोकांनी अप्रुव्हल्स आणले आणि टोटल खर्च संस्थेमध्ये किती लागला तर पाच हजार रुपये. तर अशा तऱ्हेने आपण प्रत्येक मनी आपला सेव्ह करून अप्रुव्हल्स जे आहेत ते आपणच स्वतः मिळवू शकतो. बरेचसे लोक मिळवत आहेत आणि तो जो लाभ आहे तो प्रत्येक मेंबरला डिस्ट्रीब्यूट करण्याचा प्रयत्न करतायत. ह्याच अप्रुव्हलच्या अनुषंगाने Maharashtra राज्य हाऊसिंग फेडरेशननी स्टेटला प्रपोजल दिलेला आहे की हे जे अप्रुव्हलची जी आहे प्रणाली, म्हणजे जिथे सहा सहा महिने आठ आठ महिने अप्रुव्हलला तुम्हाला प्लॅन अप्रुव्हलला लागतात, हीच तुम्ही जी कालावधी आहे हा अर्ध्या तासाचा करा. म्हणजे तुम्ही पेनड्राईव्हमध्ये प्लॅन्स घेऊन जाल, त्या पेनड्राईव्हचे प्लॅन्स त्या सिस्टममध्ये टाकाल, तिथून कॉम्प्युटरमधनं प्रिंटआउटमधनं अप्रुव्हल तुमचं बाहेर आलं पाहिजे. अशा तऱ्हेने उपक्रम राज्य सरकारने आणि सेंट्रल मिनिस्ट्रीकडे प्रपोजल जे आहे ते पुटअप केलेलं आहे. अशा तऱ्हेने तुम्ही ज्या वेळेला अप्रुव्हलची सिस्टम कराल त्यावेळेला बऱ्याच प्रमाणामध्ये स्वयंपुनर्विकासासाठी लोक पुढे येतील आणि लोकांना अप्रुव्हलची भीती राहणार नाही. आणि प्रॉब्लेम काय आहे, एका सिस्टममध्ये तुम्हाला डी सी पी आर टाकायचं आहे, ते डी सी पी आर तुमच्या पेनड्राईव्हचे प्लॅन्स एक्झामिन करेल, ती सिस्टमच एक्झामिन करेल आणि सिस्टम तुम्हाला रिपोर्ट देईल अप्रूव्ह किंवा not approve.
बरं, ती जी सिस्टम आहे ती तुमच्या आर्किटेक्टकडे पण असेल, तो त्याच्या ऑफिसमध्येच पहिला प्लॅन तपासून बघेल की हा आपला प्लॅन अप्रूव्ह होणार आहे की नाही होणार आहे. आणि अशा तऱ्हेने जर अप्रुव्हल अर्ध्या अर्ध्या तासामध्ये मिळायला लागलं तर तुमच्याकडे आज जी फ्लॅटची किंमत आहे त्या फ्लॅटच्या पंधरा टक्केची जी कॉस्ट आहे त्या फ्लॅटमधली ती ही अप्रुव्हलची कॉस्ट आहे. म्हणजे एक कोटीचा दोन कोटीचा फ्लॅटमध्ये पंधरा टक्के जर कमी होत असतील तर तेवढ्या पटीने आपले फ्लॅट्स जे आहेत ते अफोर्डेबल होतील. आणि शासनाचं जे धोरण आहे अफोर्डेबल हाऊसिंगचं, ते धोरण ह्या उपक्रमामधला साधता येईल असं एक प्रपोजल जे आहे ते स्टेटला आपण सबमिट केलेलं आहे आणि स्टेटनी इन प्रिन्सिपली ते मान्यही केलेलं आहे. स्टेटनी, सेंट्रल मिनिस्ट्रीनी इन प्रिन्सिपली ह्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत की भविष्यामध्ये आपल्याला अशाही गोष्टी पाहायला मिळतील की जिथे अप्रुव्हल आपल्याला शॉर्ट पिरियडमध्ये किंवा लिंकेज सिस्टमच्या मेथडॉलॉजीनी आपल्याला पाहायला मिळेल. तर अशा सर्व उपक्रमामधनं तुम्हाला Redevelopment करायचं आहे आणि याच.